नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
कडाक्याच्या थंडीनंतर राज्यात पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. 25 डिसेंबरपासून वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. परिणामी 26 ते 28 डिसेंबर या कालावधीत हलक्या स्वरूपाच्या पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हवामान तज्ज्ञांनी डिसेंबर अखेरीस होत असलेल्या वातावरण बदलाव अंदाज वर्तवला आहे. मागील 2 आठवड्यात राज्यात कडकडीची थंडी पडली आहे. त्यामुळे ठिकठिकाणी शेकोट्या पेटवल्या जात होत्या. पण आता ऐन हिवाळ्यात राज्याला पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये गारपीट होऊ शकते, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी One Day Newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.